नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर हल्ली माझं हे रुटीन असते, सकाळी काय करू का न करू, जे मी माझ्या दारात उभा असते बेडरूमच्या आणि बाहेर घेऊन चल म्हणते, कारण त्याला शिशी पॉटीची ट्रेनिंग चाललेली आहे सध्याला. तर असंच आम्ही खाली पार्किंगमध्ये त्याला नेत असतो, कारण अजून बाहेर त्याला नेलेलं नाही आहे, कारण तो पिल्लू आहे त्यामुळे. आणि घरातलं सगळं आवरून झालं, कारण मी रुटीन शेअर नाही केला, कारण आजचा दिवस मला फक्त <laughs> राजश्रीबरोबर स्पेंड करायचा होता, म्हणून सिम्पल आणि सोबर स्वयंपाक केलेला. आणि ती घरामध्ये थोडंसं तिचं काम करेपर्यंत मी आणि योगिता बाहेर आलो, तिला सांगून की मला थोडंसं काम आहे, पण तिला माहिती नव्हतं की मी तिच्यासाठी साडी परचेस करायला आले. तसं तर साडी हे मी कधी कुणासाठी घेत नाही, पूर्वी मी घ्यायचे सासूबाईंसाठी, पण आत्ता असं हल्ली काही चान्स मिळत नाही आणि नाही होत साडी ह्यामध्ये मला काही चॉईस नाही आहे तशीच. तर <laughs> तिच्यासाठी मी साडी घेतलेली आहे. होप तिला आवडेल, कशी आहे काय आहे ते तुम्हाला पुढे दाखवेलच मी. आणि राजनंदिनीसाठी असा हा ड्रेस घेतला कम्फर्टेबल, जे ती कधी पण डेली यूज करू शकते. राजश्रीला आणि राजनंदिनीला घेतलाय ड्रेस. मला म्हणजे साडीची चॉईस अशी कळत नाही, घेतलाय, बघू तिला आवडते नाही आवडते. तुम्ही बघ, तुम्हाला माहिती आहे मी कधी साडी अशी फार नेसत पण नाही आणि मी कधी घेतलेली पण नाही आहे. आणि हे माझं पार्सल आलेलं आहे, कोणतं पार्सल आहे काय आहे काहीच माहिती नाही. आता सगळं घरी जाऊया आणि बघूया काय काय. आमचा हॅपीनेसचा हँगओव्हर तर संपलाच नाही.
राजनंदिनी आवाज करायला लागली पोरगी.
आम्ही बरेच व्हिडिओ एकत्र केलेले आहेत, तर रील्स जर तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईलच, आम्ही इंस्टाग्रामवर बरेच व्हिडिओ एकत्र पोस्ट केलेले आहेत. तर त्याचाच व्हॉइस ओव्हर आम्ही करत होतो. आणि ती आता कोल्हापूरला आहे बाय the way, पण खूप जास्त काम असल्यामुळे मी व्हिडिओ थोडा उशिरा टाकते. ही माझी <laughs> भावजाई किती छान बसली आहे गोंडस, ॲक्च्युली ती पण केली आहे माझ्या माहेरी. तर संध्याकाळची वेळ होती आणि राजश्रीला चहापेक्षा ना कॉफीची तलप आलेली. 2-3 दिवस झाले कॉफी कॉफी आमचं चाललेलं आहे की आत्ता करते तेव्हा करते, आणि फायनली आज केली.
कॉफी जरा कमी पडली. तुला नाही, अगं तुला नाही येते बाळा. तिचा स्माईल बघ, स्माईल बघ ना हिची. अगं अगं तुझ्यासाठी नाही आहे बाळा ते. नाही नाही तुला नाही ते. तुला नाही.
तर राजनंदिनीसाठी आणि राजश्रीसाठी मी साडी आणि ड्रेस आणला आहे. माहिती नाही आहे तिला आवडेल नाही आवडेल, 100% तिला आवडेल कारण मी घेतलेला आहे. पण चॉईस मला अजून म्हणजे कळत नाही कोणाची, मला साडीच मुळात कळत नाही कशी घ्यावी. बघूया तिचे रिॲक्शन्स काय आहे.
हे घ्या.
मी हे काय, माझ्याकडे जागाच नाहीये. मला माझ्याकडे अजिबात जागा नाहीये.
नाही, आता इथे आवाज मुद्दाम मी हे केलेला आहे, म्यूट केला आहे, कारण की ती नकोच म्हणत होती. ती मला म्हटली तू हे वापस घेऊन जा, दुकानात देऊन टाक, वापस कर, मला नको आहे, मी यासाठी आले का असं तसं. पण फॉर्मॅलिटी नाही, पण हे माझ्या प्रेमापोटी मी तिला साडी घेतली होती बाय the way.
मध्ये तू एखादा घेऊन ये.
मला नाही माहिती ते काहीतरी ऍडजस्ट करायचं, काहीतरी आता घालशील बघ. आणि हे पण बॉक्स नको नेऊ, बॉक्सनी जागा होईल.
देते देते थांब 2 मिनिटं.
मला काही कळत नाही.
बाई, काय करायचं या पोरीचा?
मला सिरियसली साडी कळत नाही. मी साडी कधी नेसतच नाही, मला काहीच कळत नाही.
घालायची नाही तुझ्यासाठी.
मला I hope तुझ्याकडे हा कलर नसेल.
नाही आहे.
नाहीये.
किती साड्या साडेचार चार चार जणांना माझ्या चार
असू दे का, असू दे, घालशील.
मध्ये असं शिकवणार. थांब थांब थांब.
ओके, तिला आवडली, विषय संपला. काय करतेस? बॉक्स नेणार आहेस? बॉक्स बसणार नाही मला माहिती, प्रॅक्टिकल.
नाही नाही, बॉक्स नको नेऊ.
ठीक आहे, ते तिला फक्त तो ड्रेस येतोय का बघ.
आता याला ऍडजस्ट करावं लागेल.
ए कुत्र्या
कशाला करायला गेलेली उगाचच?
येईल ना ड्रेस, येईल ना?
उगाचच.
खाऊ नकोस. नाशिक ते कोल्हापूर त्यांचा प्रवास होता, त्यानिमित्त मी मुद्दाम असा सिम्पलच सोबर स्वयंपाक केलेला. आणि मी नेहमी विचारायचे की तुला काय खायचं, तुला काय खायचं आहे, तर ते तिला फार आवडायचं. म्हणजे काय होतं ना की तिच्या आवडीचं स्वयंपाक करायचं असं माझी इच्छा असायची कायम. तर ती मला म्हणायची की नम्रता तुला जे आवडतं ते कर. आणि मला खूप बरं वाटायचं की मी माझ्या पद्धतीने तिला खाऊ पिऊ घातलं आणि खूप छान वाटलं. ॲक्च्युली 3-4 दिवस कसे गेले ना मला कळतच नाही. आणि त्यानंतरचे दिवस मला बिलकुलच करमत नव्हतं. ती गेल्यानंतर खूप असं एकटं एकटं फील झालं घरामध्ये. जरा कमी आहे. तुम्हाला विदाऊट तूप पाहिजे तर ते पण आणून द्या वेगळं. वरण भात आहे म्हणून तूप वाढलं. तसं तर माझ्या बोटावर मोजण्या इतकेच माझे खऱ्या मैत्रिणी आहेत, जवळपास 3 ते 4च असतील. त्यातला हा माझा पहिला अनुभव जे मी राजश्रीबरोबर राहिले माझ्या घरात, आणि मी अशी कोणाच्या घरी राहिलेले नाही आहे किंवा कोणी माझ्या घरी राहिलेलं नाही, म्हणून हा अनुभव खूप सुंदर होता. आणि I hope आता आमची भेट फार लवकरच होईल. तसं मंडळी आमच्या अजून शूट पेंडिंग आहे जे मी तुम्हाला शेअर करणार आहे येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये. तर I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला नक्की कळवा. आणि ह्याच्या पुढचा व्लॉग ना राजश्रीच्या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन बघा.